कोल्हापुरात आग विझवण्यासाठी नवीन फायर ब्रिगेड बुलेटची व्यवस्था करण्यात आली आहे. छोट्या गल्लीबोळांमध्ये अग्निशामक दलाला आग विझवण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी बारा फायर ब्रिगेड बुलेट जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले आहेत. या बुलेटचा शुभारंभ पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आला. या बुलेट्समध्ये तीनशे पन्नास सी सी इंजिन बसवण्यात आले आहेत, ज्यामुळे ते जलद आणि प्रभावीपणे आग विझवण्यासाठी कार्यक्षम असतील. बुलेट्सवर आग विझवण्याची यंत्रणा, फॉगिंग सिलेंडर आणि एच टू एस गॅसची टाकी लावण्यात आली आहे, ज्यामुळे ती तात्काळ कार्यवाही करू शकतील. आग लागलेल्या घटनेची माहिती मिळताच वॉकी टॉकीवर मेसेज पाठवण्यात येईल आणि संबंधित जवान आग लागलेल्या ठिकाणी पोहोचून आग विझवणार आहेत. या बुलेट्सची किंमत पाच लाख रुपये असून कोल्हापूर शहरासह इतर नगरपालिकांना देखील या फायर ब्रिगेड बाईक उपलब्ध करण्यात येणार आहेत. यामुळे आग विझवण्याच्या कार्यात महत्त्वाची सुधारणा होईल आणि संभाव्य दुर्घटनांमध्ये होणारे आर्थिक नुकसान कमी होण्यास मदत होईल.